सिंधुदुर्गात सध्या ओंकार नावाच्या हत्तीनं धुमाकूळ घातलेला आहे. सिंधुदुर्गातल्या गावांमध्ये हा हत्ती जाऊन शेतांची नासधूस करतोय, लोकांवर हल्ले करतोय. त्यामुळे महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक या तीन राज्यातल्या वन विभागांनी मिळून या हत्तीला जेरबंद करण्याची एक मोहीम आखलेली आहे. नेमकी मोहीम काय आपण पाहूयात.
सिंधुदुर्गात'ओंकार हत्तीचा हैदोस. हत्तीमुळे सिंधुदुर्गात दहशतीचं वातावरण. ओंकार हत्तीला पकडण्यासाठी विशेष मोहीम. हत्ती इलो रे अशी हाक सिंधुदुर्गातल्या सातोसे, मडुरा आणि कास या गावांमध्ये सतत ऐकू येते. ओंकार या 10 वर्षाच्या हत्तीनं या गावांमध्ये अक्षरशः धुमाकूळ घातलाय. भातशेती, केळी, नारळी पोफळीच्या बागा यामध्ये ओंकार हत्ती अक्षरशः धुडगूस घालतोय. काही भागात तर गावकऱ्यांवरही हल्ल्याचा प्रयत्न झालाय. असा हा मस्तवाल हत्ती सध्या नागरिकांसाठी डोकेदुखी झालाय.
जी कामं असल्यामुळे लोक त्या हत्तीला घाबरून तिथे शेतीची कामं करायला बघत नाहीयेत. 8-15 दिवस झाले तसंच राहिलं. मजूर घरी येतात आणि ते निघून जातात, त्यांना पगार द्यावा लागतो. तर हा बिथरलेला हत्ती आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर योग्य ती कारवाई करून त्याला बंदोबस्त करून त्यांच्या जी फॉरेस्ट जे त्यांचं आहे त्या फॉरेस्टमध्ये त्याचं पुनर्वसन करावं ही आमची शेतकऱ्यांची विनंती.
नेमका हत्तीचा जो त्रास होतोय तो नेमका इथल्या लोकांना तो नवीन आहे, पण मोरल्यातून जो जो हत्ती आलाय ते ऍक्च्युली एका शेतकऱ्याचं त्यांनी त्या ठिकाणी मरण पावलेलं आहे. त्या शेतकऱ्याला पण अजून काही मिळालं नाही. आणि हा जो हत्ती आहे शेती बागायतीमध्ये अतोनात नुकसान करतोय. माड बागायती असतील, केळी बागायती असतील, पोपळी असतील, त्याचप्रमाणे भीमलेमाड असतील, त्याचप्रमाणे जे काही त्याला मिळेल ते तो नुसतं नुकसान करतोय. खाणं कमी आणि नुकसान जास्त अशा प्रकारचं आहे. शेती बागायतीमध्ये लोकांचं जाणं फार मुश्किल झालेलं आहे.
गोवा, कर्नाटक आणि महाराष्ट्र अशा 3 राज्यांमध्ये या ओंकार हत्तीचा वावर असतो. काही दिवसांपूर्वीही तो गोव्यात होता. ओंकार हत्तीनं या भागात एका वृद्ध व्यक्तीला चिरडल्याची ही घटना घडली आहे. या घटनेनंतर हत्तीला पकडण्यासाठी विशेष मोहीम सुरू करण्यात आली आहे. महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा या 3 राज्यांचं वनविभागाचं पथक या मोहिमेत सहभागी झालंय. तब्बल 60 वनविभागाचे कर्मचारी ओंकार हत्तीच्या मागावर आहेत. ओंकार हत्तीला पकडण्यासाठी 5 ते 6 कुमकी हत्ती देखील मागवले आहेत. कुमकी हत्ती अशा मस्तवाल हत्तींना पकडण्यासाठी प्रशिक्षित असतात. कुमकी हत्ती आकारानं देखील मोठे असतात. त्यांच्या मदतीनं गावकरी आणि हत्तींमधला संघर्ष रोखला जातो.
असा हा वनविभागाचा ताफा ओंकार हत्तीच्या मागावर आहे. पण ओंकार हत्तीला पकडणं वाटतं तितकं सोपं नसेल, कारण नेहमी वापरली जाणारी यंत्रसामग्री या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये फोल ठरली आहे. हत्तीला घाबरवण्यासाठी जे दारुगोळे वापरले जातात त्या दारुगोळ्यांसोबत ओंकार हत्ती खेळताना दिसतोय. ओंकार हत्तीला पकडण्यात गावकऱ्यांची देखील अडचण होतीये. हत्तीला पाहण्यासाठी गावकरी तोबा गर्दी करतात आणि मोठा गोंगाट करतात. त्यामुळे हत्ती सावध होतो. त्याचा माग काढताना वनविभागाच्या कर्मचाऱ्यांची चांगलीच दमछाक होतीये.
Sindhudurg जिल्ह्यात दोडामार्ग तालुक्यामध्ये ओंकार टस्कर जो हत्ती आहे तो गेली कित्येक दिवस अक्षरशः शेती असेल, बागायती असेल याच्यामध्ये अक्षरशः त्याने धुडगूस घातलेला आहे. खरं तर शेतकरी फार मेटाकुटीस आलेला पाहायला मिळतोय. मात्र या हत्तीला कधी जेरबंद करणार अशी ग्रामस्थांची मागणी होते. खरं तर याच हत्तीने काही दिवसांपूर्वी एका युवकाला अशाच प्रकारे तो शेतीमध्ये गेला असताना त्याला मारलं होतं आणि अपघातही देखील झाला होता, त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू देखील झाला होता. मात्र असे कितीतरी अपघात या दोडामार्गमध्ये या हत्तीमुळे होत आहेत. त्यामुळे हत्तीची कुठेतरी बंदोबस्त केला पाहिजे अशी मागणी इथल्या ग्रामस्थांची होते. कारण इथले जे शेतकरी आहेत ते खरंच या हत्तींमुळे अगदी मेटाकुटीस आलेले पाहायला मिळत आहेत.
पुढील 2 दिवसात ओंकार हत्तीला पकडलं जाईल असा विश्वास वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय. त्याला वनतारा सेंच्युरीमध्ये पाठवलं जाणार असल्याचं देखील बोललं जात आहे.
या संदर्भात माझी मीटिंग 2 दिवसापूर्वीच वनमंत्र्यांच्या बरोबर होती. काही कारणामुळे ती येत्या आठवड्यामध्ये होणार आहे. त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की वनतारा जो प्रकल्प आहे त्याच्यामध्ये सर्व हत्ती, केवळ ओंकार नाही तर सर्वच हत्तींना तिथं पाठवण्यात येईल. ज्यावेळेला आमची मीटिंग होईल त्यावेळेला या गोष्टींवर मी भर देईन. आणि आता सुप्रीम कोर्टाने सुद्धा मान्य केलेलं आहे की चांगली काळजी ही प्राण्यांची त्या ठिकाणी घेतली जाते, तर त्याच्यामुळे हे हत्ती तिथे गेले तर त्यांची चांगली काळजी घेतली जाईल आणि शेतकऱ्यांचं आज जे नुकसान होईल ते पुढच्या काळामध्ये टळू शकेल. त्याच्यामुळे तो एक चांगला मार्ग उपलब्ध आहे आणि त्या मार्गाचा अवलंब व्हावा अशी माझी मागणी आहे.
वन खाता असो किंवा आम्ही वनतारासारख्या पण संस्थांशी बोलतोय, जेणेकरून इकडचा असलेला हत्तीचा जो प्रश्न आहे तो कायमस्वरूपी कसा सुटेल, हा जेणेकरून इकड जनतेला, शेतकऱ्यांना त्याचा त्रासच होऊ नये यासाठी दिवसरात्र काम चालू आहे. फक्त तो तुमच्या कॅमेरासमोर सुरू नाही आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी सुरू नाही आहे. मी तुम्हाला इकडे दोडामार्ग जनतेच्या माझ्या लोकांना विश्वास देतो, लवकरच हा हत्तीचा प्रश्न आपल्या आयुष्यातून निघून जाईल ह्या दृष्टिकोनातून आमची पावलं सरकार म्हणून उचलतो.
वन्य प्राणी आणि माणसांमधला संघर्ष हा काही नवा नाही. ओंकार हत्तीच्या रेस्क्यू ऑपरेशनमधून तात्पुरता प्रश्न मार्गी लागेल, मात्र भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे. Guruprasad Dalvi, NDTV Marathi, Sindhudurg.